कशामुळं?
बस शांत. तुम्हाला काय आहे?
कसा वाटतंय वडापावचा गाडा?
तुम्हालाच माहिती आहे सारखं. मला अवघड आहे, मला कामाला जायचं. वडापावचा गाड्याचा
वडापावचा गाडा लागला.
काम धंदा झाले गोडी जाते.
तेल संपलंय, गॅस संपलाय.
धंदा तर कुठचा करून यायला, तेल संपलाय, गॅस संपलाय म्हणायला.
किती जेवढा व्हायला तेवढा बुडीतच व्हायलाय.
हो, मी आज घरात उत्पन्न धंदा आणून ठेवलाय फ्रीज. तुम्हाला काय आपलं ताण आहे का? आणला कसा, कुठून आणला, काय आहे का? सगळं आयतं घरात पाहिजे.
कोणते मॅडम दिला किंवा
मला कोणी बी पावत आहे.
किती मध्ये बसला?
मग घेतलं त्याला 5-6 हजार घेतले तर.
फ्रीज टकाटकच आहे ना पण.
फ्रीज बाहेर आहे मग तर आणलाय का उगाच कसा आणेन? नाद करायचं नाही. ते वाच म्हणलं तिथं माणसं देखील हँग होते, ते बाईलाच कसं कोणी काय बी देतंय म्हणते. ओळखी आहेत पहिल्या.
काल तिथं नाही का गंगा सरोवरचे एक मॅडम होत्या सोसायटीमधल्या,
हा, पहिल्या ओळखी आहेत माझ्या. मग उगाच कोण कसं देईल?
त्यांनी 2-4 वेळेस माझ्याकडून वडापाव नेलते. ते वडापाव खाऊन ते मॅडमनं का नाही एक टेबल आणि त्यांनी बसायवरी छतावर का नाही तर मोठी छत्री आणली होती, ती छत्री दिली.
गॅसवर काय आहे, चहा उकळतोय माझा. प्रेशर कुठं आहे की आता?
सध्या आणखीन गिराईक बसला की नाही का आपलं? गिराईक बसायला टाईम लागते. मला तर वाटायला तर दुसरं काहीतरी काम करून संध्याकाळी एक टाईमच गाडा लावा काय की.
जा मग कामाला, बघा कुठं असलं काम तर कामाला जा, एक टाइमच गाडा लावा.
मस्तपैकी 4-5 वाजता लावायचा, संध्याकाळी 10 वाजेपासून.
जाऊ द्या मला बी कामाला. मग आता काय करता? आता नाही का
काय नाही का
सकाळ नाही का लावायची म्हणलं वडापावची गाडी?
सकाळून कस्टमरची नाही गेली जास्त, संध्याकाळीच कंपन्या सुटल्या की एकदाच मग गर्दी होती.
बघा 7:15 वाजले, फ्रीजच बंद केला नाही.
ती माझ्या भागा जोवायलाच कुठाला आहे.
माझं आहे ते.
बारक्या बहीण बाईच आपल्या रात्री शिवले या. तुम्ही का नाही आता असा जांभळ्या देऊ नका, सकाळ सकाळ कामाचं बघा.
बघितलंय बघितलंय, कामाचं नियोजन लावलंय माय.
सारखं मला चहा घ्यायला पाहिजे, चहा तर पिऊ द्या मला तोवर बसून. भाकरी केल्या दोन, भाजी आहे.
सगळं किती इन्कम झालं आता पुस्तक, किती साचलेत आपले वडापावचे पैसे.
रुपये बी नाही. काल माझ्याकडूनच गॅसला मागत होता, परत काल मीच बेसन पिठाला हे दिले तर तेलाच्या पुड्याला.
नुसते पावातच आपले पैसे चालले लावलेले धंदे.
काय माहिती काय करायला होती. मला तर वाटायला मीच कामं सोडावे, तिथं हात त्या गाडीवर गाल्यावर बसावं असं वाटायला मला. काय
काय नाही,
उद्या मला चहा जाऊ द्या, कामाला उशीर व्हायला आज.
एवढं मोठं फ्रीज दिलंय त्या ताईचे धन्यवाद, आभार तरी मान.
त्यांचे धन्यवाद आभार मानायला काय त्यांनी फुकट थोडी दिलाय मला. <laughs> त्याने व्हिडिओ बघितल्यावर म्हणावं लागत मला का हो असं पूजा ताई म्हणत असते, मग माझ्याकडे तसंच असतंय बघा, फुकट थोडी दिलाय आभार मानायला. बरं हा आभार बी मानाय त्याला म्हणलं की त्या दिवशी तुम्ही फ्रीज दिला ते लय भारी काम केलं म्हणलं. तसं तर मग फुकट द्यायला पाहिजे होता.
तुला एक 10-5 लाख रुपये घ्यायचे घेऊन त्यांच्यात.
नाही चांगला आहे फ्रीज. त्यांनी म्हणल्या होत्या मला गिराईक बघा, मला म्हणलं गिराईक बघा कोण असलं तर मला विकायचं आहे. मी म्हणलं बघा, म्हणलं मी घेते, मग मला थोडं आहे की कमी पैशामध्ये दिला आहे. तर दुसऱ्यांना येऊन बघू बघू गेले होते, 8 दिवस होता. मी नाही काय म्हणलं, कशाला म्हणत बसू मला फ्रीज पाहिजे. आणि हे
त्यांनी नवीन घेतला असेल ना.
त्यांनी नवीन घेतला डबल डोअरचा 40,000चा. झालं उन्हाळ्याच्या हाला तर झाले. आता तुमचे वडापाव तर असे लई चालायले तर फ्रीज आणलाय तर वडापावचा तर कुठंच पत्ता नाही.
हां, आता
म्हणलं कोथिंबीर मिरची पुदिना हे जर आणला तर ठेवा येतं, एकदाच गेलं मार्केटमध्ये आणलं तर राहतंय म्हणलं चांगलं. मला वाटलं काहीतरी कुठून लिकेज बिकेज आहे का काय की गॅस बिस्ताचं पाणी बिनी गळते काय की आपल्या घरच्या फ्रीजवणी, पण काहीच नाही.
नाही.
मी म्हणलं महागारीच आणून ठेवीन म्हणलं तुमच्या दारामध्ये.
काय म्हणले
नाही हो, तसं काहीच नाही म्हणल्या, मला मोठा घ्यायचा होता म्हणून दिलाय म्हणल्या.
असले सेकंड हँड बी चांगले येत नाहीत ना, खराब झालेले ते.
खराब येते तर म्हणून तर म्हणलं
त्यांना एक मोठा घ्यायचा होता, त्यांनी फ्लॅट नवीन घेतला म्हणून दिला तो.
चांगला आहे फ्रीज.
काल तर कितीचा धंदा झाला होता माहिती आहे का? 450 रुपयाचा.
तुम्ही दुकान बदलले म्हणून झाले.
दुकान काय बदललं, दुकान बदलायचं काय संबंध नाही. कुठंतरी काय चांगलं करायला गेलं की म्हणायला चांगलं होत नाही हो आपलं, तर सगळं पालता परिसरच होत आहे.
काय नाही, वडापावच्या धंद्यात सगळं लॉस आहे तुमचा.
तिथं म्हणतोय अंडा भुर्जीचं ही वेगळं काहीतरी करावं काय की
यो आता लागली कड, आता
का
ती चलल होय.
ठेवायचं असतं एक ट्रे त्यासोबतच. नाही तुम्ही IT पार्कमधल्या गाड्या असतात का, गाडीवर जातो. 18,000 रुपये महिना आहे.
जाव
सकाळी 5:30 ते 3-4 वाजेपर्यंत त्यांना नुसतं पिकअप ड्रॉप करायचं. संध्याकाळी निवांत 4-5 वाजता गाड्या लावता येते.
5:30ला उठायचं.
मग काय करावं, गेलोच नसतं. दुपारी टाईम असते की मला तिथं, पुन्हा काय लय लांब नाही, इथं जायचं IT पार्कला, इथल्या इथंच एरियामध्ये नेऊन सोडायचं आणायचं.
कुठल्या एरियामध्ये काम आहे?
ते आपलं खराडीत ते मोठ्या IT पार्कला.
इथंच ना. पहिलं 2 वर्ष, पुन्हा 2 का 3 वर्ष, परत गावाकडे जाऊन येऊन 4 वर्ष. पण ते IT park कुठं आहे आणि ती रिलायन्स कशाला म्हणते, तर ती रिलायन्स कुठं आहे, ते सगळे म्हणते इथं आहे इथं आहे इथं आहे, ती मला अजून काही माहिती नाही. ते समोरचा झालाय ती तेवढं ती माहिती आहे. त्याला कुणी म्हणलं का नाव सांगितलं की ती म्हणते रिलायन्स का.
त्याचं स्मार्ट स्टोअर नाव आहे तर त्याला रिलायन्सच म्हणते त्याला. त्याची शाखा आहे की बहुतेक
हां, त्याच्यामुळं ते कुठं काय मानता ती सगळे सांगत तिथं IT park IT park IT park, ते IT पार्कच कशाला म्हणते ते अजून मला माहिती नाही आणि ते कुठं आहे ते
तिकडे जाऊन बघ आता. आमच्या तिथं मी गेलो का नाही तुला तिथलं का नाही व्हिडिओ काढून आणून दाखवतो. कसल्या बिल्डिंग असतात नुसत्या मोठमोठ्या,
काय व्हावे
त्यातली एखादी तुझ्या नावावर करायचं.
आपल्याला. मला फ्रीज आलाय, चांगलं झालंय माझं.
तुला फ्रीज आलाय, मला छत्री आली उन्हात उभा राहायला, बसाय टेबल, तिथे सामान ठेवाय टेबल दिला त्या मॅडमने.
तिथं दुसरा टेबल आहे ना, काय करा ही टेबल ही काढून टाकायचं, दुसरा टेबल आणून येतो. ती ते मोडकान तुडकान खाली प्लाउड आणा, प्लाउडवर पसारा राहतोय सगळा.
ही टेबल काढून टाका म्हणतो बाहेर.
हे काढून टाकायचं, ती प्लाउड आणा तुम्ही, तुम्ही आणा नुसतं, मी बराबर करते सगळे ते टेबल.
कोणतं प्लाउड?
ती खाली त्याच्या खाली पण ही आहे, मी काल बघितलंय ना, अशी पट्टी आहे लोखंडाची, मग त्याच्यावर एक ती कंपनीतून तुम्ही पहिलं काम करता तिथून एक प्लाउड आणा, आणि ती प्लाउड टाकला का नाही, नाही ती एखादी फरशी आणा तशी त्या मागची फरशीच आणा प्लाउडच्या ऐवजी, ती प्लाउड नाही परवडत.
पट्टे आहे पट्टे. हां
आणि काय करा त्याच्यावर मग ते माझ्या शिलाईच्या कामाची पिशवी एक गुडघ्या इतकी भरली आहे,
हो, सामान लय बसते त्याच्यावर.
हां मग ती टेबल ही तीन ठिकाणी वाकडा झालेला फेकून द्या,
आता ह्या महिन्यात तर लय आतंक माणूस.
जसं होईल तसं होईल, मी टेन्शन घेत बस <coughs> टेन्शन घेऊन घेऊन मला खोकला, जी होईल ती होईल. आता मग काय करीत बसावं, आता डोक्याला टेन्शन घेण्यानं काय कमी होतंय का कोणतं तरी काही?
किती सुविधा बी ठेवले तरी बी लोक काय नुसते वाचतात बरं का, थांबवून वाचतात. एका मिनिटात 2 वडापाव खाल्ल्यास पैसे घेतले जाणार नाही, तरी पण त्याचा हिर्या हे होत नाही.
मला माहिती आहे खाणंच होत नाही.
काल एकानं लावली होती शर्यत, पण त्याला आधीच बीपीचा ताण होता. म्हणलं नको रे बाबा, तू जाशील खायला येईन आमच्या राशीला म्हणून.
अशी निवांत बसले जणू काय आता माय
चल चल उरकत घेतो, मी बी आंघोळ करून जातो.
करायचं
काल ते डॉक्युमेंट्स दिले, सगळं झालं आता. पर्याय ना.
ना. आता सांगते मी नियोजन. कामाला जायचं म्हणताव ना तुम्ही, प्रत्येक गोष्टीमध्ये माणसाला असं तंग तयार करता, मला ही करायचंय, मला ती करायचंय, ती करायचंय, कुठंच काही होत नाही. तुम्ही कराय कोणती गोष्ट घातली की सगळं घाट्यात आणि बुडीत आहे आणि कर्जात आहे. तुमची आता कोणती गोष्ट ऐकायची नाही, काहीच करायचं नाही.
अगं ज्या
आता काय करायचं, सकाळी उठून कामाला जायचं. मी बी रिकामी होते दिवस मावळाय, तुम्ही बी होता. धंदा सोडायचा नाही, धंदा हाय त्या टायमिंगला करायचा. धंदा बसायला वेळ लागतंय, त्याच्यामुळं का नाही धीर धरायचा असतंय. लगेच तूप खाऊ काय म्हणते, दही खाऊ का लोणी खाऊ, दही खाऊ का लोणी खाऊ करीत बसायचं नाही. धंदा होईना झालं की लगेच हातपाय लगेच हे करायचं नाही. त्याच्यातलं त्याच्यात तर निघत, पावाचे तर निघतेत ना.
ते बाबाची
काय आहे तर मग आता काय करीत बसा, निघल चट लागत लागत गिराईक लागल होईल. आता काय दमादमानं होत असतंय, वेळ लागते. उन्हाळ्याचे दिवस आहेत, लोक तेलकट खायला कच करते तर.
ते तर आहेच की.
हां, पावसाळ्यात आणि हिवाळ्यात चालतोय मस्त पुन्हा नंतरच्याला. त्याच्यामुळं आतापासून चालू ठेवायचं, बंद करायचं नाही, काय करायचं नाही, काय का होईना. आणि कामाहून लवकर या जा, फोनवर मला कॉन्टॅक्ट करी जा सारखं. म्हणजे <laughs> सकाळी सांगत होता.
बॅलन्स संपलं आज.
आता बॅलन्स संपलंय नगदीच. म्हणजे मी दुपारी कामावून आले की बटाटे शिजवून काय सामान तयार करून ठेवते तोपर्यंत. मग तुम्ही आले की पिशवी उचलून घेऊन तिथं जात जा. मला बी घरातलं काम हाय, घरातलं काम झालं की एक अर्ध झंपर हाय. आता अमरचं लग्न आलंय महिन्यानं अजून.
ते आपल्या अमरचं लग्न आलं आहे, पुन्हा ह्या मोठ्या अमरच्या भावाचा साखरपुड्याचा कार्यक्रम आला आहे.
ती कधी आहे?
त्याला म्हणलं शनिवार रविवार सुट्टी काढून काढ, आता आता काय लई ताकद नाही म्हणलं पळायची, पैसा नाही आता. नाही नाही म्हणलं तर गावाकडं
कुठं काढायचं? आपण नाही बाबा येणार, तुम्हीच जावा.
तिथं स्पेशल ते आपली आपली गाडी करून करा, आपण चौघाची एका गाडीत जायचे, बाकीचे कसे यायचे तसे.
गावाकडं काम मग इथंच करावं, तिकडं आहे पुरीकडं.
पुरीकडं. चला उठा उरका, टाईम झाला.
चांगलीकडे लागायचंच काम आहे नाही आता. आता म्हणावं अमरच्या कुंकाच्या वेळेसच लग्नाच्या वेळेसच काढा म्हणा साखरपुडा. गावाकडे गेलो की 4-8 दिवस राहिले. आता मला उशीर व्हायला, भाकरी केल्या. उरकिता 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 किती टाईम होतोय, 5:30 वाजल्यापासून. तुम्ही तुला उठता
माझे हातापायच गळ्यात
कशानं कशानं
म्हणजे उभारून उभारून दिसते गिरायक एक दोन एक दोन असं लाईनीत आलं तर माणसाला काय वाटतंय, उगं खुशाल बघत बसावं लागतंय तिकडे तोंडाकडं टकून.
बघायचं असतंय इकडे, काय होत नसतं या धंदा असतोय, धंद्याचं कसं असतंय तसंच असतंय.
बघ सकाळी एक दोन तीन गिरायक येतात आणि दुपारचं एकच 3 पॅटीसचे गिरायक येतं आहे, तेवढं ते काम जातं विचार. जे त्याच्यावर जे नाही ते कंप्लीट 6ला पुन्हा कामावरचे माणसं सुटले.
ते येत नाही का ते 12 पॅटीजवाला?
ते आज काल नव्हता आला, काल सुट्टी.
काल सुट्टी होती ना, परवा दिवशी आलता.
ते पुन्हा लक्षात आलं, ह्याने पाव ठेवून गेला आणि पुन्हा माझ्या लक्षात आलं, म्हणलं आज गुरुवार आहे म्हणलं, आजच्या कंपनीतले कस्टमर येत
आज किती लाद्या सकाळी पहाटेच फोन करून सांगितले, 2 लाद्यानं एक पॅटीस ठेवाय.
आताच नाही म्हणलं, जेव्हा मी फोन करेन तेव्हा पुन्हा घेऊन ये म्हणलं.
मग 2 लाद्या काढतात का पुन्हा?
हां कट्ट्यात ना 50 पावाला काय लागतं.
50 पावाचे मग 500 रुपये झाले. आणि पॅटीस किती असतात? 20 असतात मध्ये. 20 पॅटीसचे 700 समजा, हा 2 रुपये तर वरचे मी सोडून देते.
<laughs>
हां 700 रुपये सरळच आहे, तर मग तुम्ही 300-400 कसं मला सांगता?
काय आपण त्यात काय लागत नाही, कोथिंबीरच आहे, सामानच आहे, पेपरच आहेत, ते वाट्या आणाय पैसे वेगळेच आहेत.
अहो ते झालं, अहो ते पेपर आता काल रदी आणली की गुडघ्या इतकी, अजून काय दुकानं टाकलेत. हॅलो रदी बघ,
<laughs> असते चलत असते, त्याचं काय असते.
अशी ऑर्डर सोडता जणू काय सगळं माझं पुण्यामध्ये दुकान आहे तर.
सिंटॅक्स भरून ठेवलेत का?
<laughs> काय होतं सिंटॅक्साचं आहे?
ते जाऊ दे आता, पुन्हा निवांत सांगतो तुला.